रात्रीचे 9:45 झाले ते. तुम्ही एवढ्या वेळ कुठं होतात?
ह्या?
ह्या केलं की बुक्कीतच दाताड पाडीन तुमचं. रात्रीचे 10-10 वाजूस तर तुम्ही कुठं फिरताय? हां, कुठं होतात तुम्ही?
गजरा आणायला गेलतो.
गजरा आणायला कुणाला?
तुला.
रात्रीच्या 10 वाजता मी कशाला गजरा लावू?
तुला गजरा आणायला.
हां?
तुला गजरा आणायला.
अरे बुंगारी, इकडं आहे मी, इकडं इकडं आहे मी. थांबा, मला दरवाजा लावू द्या. कसला गजरा आणायला गेलतात? कुठे आहे गजरा?
हं?
गजरा कुठे? काढा गजरा, द्या ना गजरा. मी फ्रीजमध्ये ठेवून उद्या लावीन. द्या गजरा.
गजराच नव्हता.
गजराच नव्हता? आणि गजरा आणायला तुम्हाला रात्रीचे 10 वाजतेत का? अहो, एक तरी रोड तर चहाची टपरी सुद्धा उघडी नाही ना, चहाची टपरी. आणि एवढ्या रात्री तुमच्या कुणी ठेवलाय गजरा? फक्त ह्या टायमाला असते ना दारूचे दुकानं उघडे, जे की तुम्ही फुल ढुसून आलात आणि ते मला असंच कळत आहे.
तू म्हणली ना गजरा खाई पाहिजे मला.
हां?
तू म्हणली ना मला गजरा पाहिजे.
मी कधी म्हणलंय मला गजरा पाहिजे?
सकाळी.
अहो, गाजरं म्हणलं होतं, गाजरं सकाळी म्हणलं होतं ते बी, आता नाही. दिवस गेला ना त्याच्यावर तुमच्या 100 चक्रा झाल्या. हां, पिऊन का म्हणून आलात तुम्ही?
हं?
दारू पिऊन का म्हणून आलात?
हं?
बुक्कीच घालेन तुम्हाला. नीट विचारते, नीट सांगा. ह्या केलं की वा करून चप्पल मारेन फेकून. एवढा उशीर का झालाय? कुठं होतं तेवढ्या वेळ? काय केलं एवढ्या वेळ? कुणासोबत होतात? कुणासोबत दारू पेलात? कुणी पाजली? सांगा लवकर.
हं?
कोणत्या? मी एका भाषेमध्ये सांगते तुम्हाला, मराठीमध्ये. ह्या केलं का बुक्का घालीन. मी जे विचारते का त्याचं उत्तर द्या, आणि तेही लवकर, आणि तेही एका शब्दामध्ये. नाहीतर आजच्या दिवस तुम्ही बाहेर झोपा. निघा, चला हो बाहेर.
गजरा आणायला.
गजरा मी सकाळी गाजरं सांगितले होते. गाजराचा काही संबंध नाही का कुणाचं लग्न आहे का सकरात आहे का वटपौर्णिमा आहे का काही संती तुम्हाला गजरा आणता? हां?
तो छान दिसतीस हा?
हां?
तू छान दिसतीस.
म्हणजे मी आज छान दिसते का? हां.
एव्हरग्रीन आहे तू.
हां?
एव्हरग्रीन.
म्हणजे मी काय हिरवी काय?
कधी बी छान दिसतीस.
हां हां, मग काय झालं? मी आहेच छान.
मी वॉशरूममध्ये चाललोय.
कशाला?
तोंड धुवायला.
का? अहो सांगा ना. अय.
वॉशरूममध्ये चाललोय मी.
अहो ते किचन आहे, वॉशरूम. वॉशरूम इकडं वॉशरूम आहे, ते किचन आहे. किचन, किचन, जेवण करायचं किचन. इकडं वॉशरूम आहे, इकडं वॉशरूमचा एरिया आहे. हे किचन आहे, किचन. ते बघा मागं कपाट.
बघतो ना किचनमध्ये काय काय तो राडा केलास.
हो, काय केलाय राडा?
सगळं बघतो ना.
बघा ना, पहिलं वॉशरूमला जा, नाही तर किचनमध्ये फ्रीजचा दरवाजा उघडून बसताना फ्रीजमध्ये जा. वॉशरूमला, इकडे वॉशरूम, जा.
जा वॉशरूम.